नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल करून अमानुषपणे मारहाण केल्याबद्दल च्या विरोधात आमरण उपोषण. तालुका संगमनेर येथील श्याम रामकृष्ण मोरे, राहणार ठोळेवाडी, गणेशनगर, तालुका संगमनेर येथील मोलमजुरीचे काम करून कुटुंबाचे उदरनिर्वाह चालवतो. निफाड येथील माझा मामे भाऊ सचिन मच्छिंद्र पिंपळे हा दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी माझ्या घरी आला असता मला कुठलाही कामधंदा नसल्याचे, तर काही काम मिळेल का यासाठी विचारणा केली असता माझे खूप पैशाचे पाण्याची अडचण होत असल्यामुळे मी माणुसकीच्या नात्याने मदत म्हणून संतोष जालिंदर गुरुकुले यांच्या मालकीचे महेंद्र कंपनीचे पिकअप व्हॅन आहे. त्यांनी सचिन पिंपळे हा कसा आहे, त्यास ओळखतो का अशी विचारणा केली असता मी तो माझे मामे भाऊ आहे व तो चांगला आहे एवढेच सांगितले. नंतर जालिंदर गुरुकुले सचिन यास बोलून तू मोलमजुरी करण्यापेक्षा माझी पिकअप व्हॅन चालव व तेवढेच मला समजले व नंतर 5-6 दिवसांनी जालिंदर गुरुकुले यांनी घरी येऊन विचारणा केली की सचिन पिंपळे कुठे आहे, तो 5-6 दिवसापासून आला नाही, त्याचा पत्ता सांग नाही तर तुला उचलून नेऊ व तुझ्यावर खोटा गुन्हा दाखल करू अशी धमकी देऊन शिवीगाळ केली व माझ्यावर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व माझ्याविरुद्ध खोटा गुन्हा दाखल करून तुला जेलमध्ये टाकू अशी धमकी देखील दिली. त्यामुळे 4 दिवसांपूर्वी संगमनेर तालुका येथील पोलीस स्टेशन येथे संतोष गुरुकुले व जालिंदर गुरुकुले यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी मी गेलो असता पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकाऱ्यांनी मला तक्रार न घेता मला हाकलून दिले व दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10च्या सुमारास माझ्या घरी येऊन मी जेवण करत असता पोलिसांनी जीप आली व व दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10च्या सुमारास माझ्या घरी येऊन मी जेवण करीत असता पोलिसांची जीप आली व त्यातून 5 कर्मचारी उतरून तुला साहेबांनी बोलवले असं सांगितले व काही न बोलता बळजबरीने मला जीपमध्ये बसवले व तुझ्यावर मोठा गुन्हा दाखल आहे, जर तू साहेबांना 70,000 रुपये दिले तर तुझा गुन्हा मागे घेतील, तर मी कुठून पैसे आणू, मी देऊ शकत नाही असे सांगितले असता साहेबांनी मला पोलीस स्टेशन येथे नेऊन लाकडी दांडक्याने अमानुषपणे मारहाण केली. अशा प्रकारे संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री ढोमणे व पोलीस हेड कॉन्स्टेबल 397 DJ Dighe यांनी मला माझ्या कुठलाही गुन्हा नसताना मला अडकून खोटा गुन्हा दाखल केला. या प्रकरणाची पूर्ण चौकशी करून त्यांना सेवा नको, सेवेतून निलंबित करण्यात यावे व या प्रकरणाची चौकशी व्हावी व न्याय मिळावा यासाठी अहिल्यानगर येथील पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर सहपरिवार उपोषणास बसलो आहे.
वीटभट्टी कामगार संघटना जिल्हा प्रमुख म्हणून कार्यरत आहे. जे कौटुंब आहे आदिवासी समाजाचं, श्याम रामकृष्ण मोरे आदिवासी भिल्ल समाजाच्या कुटुंबावर जो अन्याय झालेला आहे का घडून आणलेला आहे, याची प्रतिकृती जाणून घेतल्यानंतर यात आम्हाला संघटनेला असं आढळून आलं का जो संगमनेरचा पोलीस निरीक्षक ढोमणे PI याने याच्या बंधू श्याम मोरेचा जो बंधू आहे छोटा सचिन पिंपळे, या सचिन पिंपळे या श्याम मोरेकडं पाहुण्या नात्याने 8 दिवस मुक्कामी आला. काम बघा, मला कुठेतरी काम असलं तर सांग, या हेतूने याच्याकडे 8 दिवस राहिला. पण 8 दिवस राहिल्यानंतर विषय असा झाला का 8 दिवस राहिल्यानंतर त्या विषयात असा का यांना सांगितले की पिकअप यो ड्रायव्हर असला तर माझी पिकअप खाली करायला जाईल का, तर हो म्हणे तर ड्रायव्हर की करतोय. त्या हेतूने त्या सचिन पिंपळेला पिकअप घेऊन त्या मालकाने पाठवलं. जालिंदर गुरकुले नाव आहे त्या मालकाचं, पिकअप मालकाचं. तर गाडी खालण्याकरता पाठवलं. पाठवल्यानंतर तो सचिन पिंपळे माघारी आलाच नाही. माघारी आला नाही त्यामुळे हा श्याम मोरे पोलीस स्टेशनला सलग 4 दिवस चकरा घालत होता का या सचिन पिंपळेवरती का माझ्या भावानंच माझी फसवणूक केली, त्याबाबत माझा काहीतरी गुन्हा तुम्ही नोंदवून घ्या. पण तसं न घडता हे संगमनेरचे जे पोलीस निरीक्षक ढोमणे यांनी तात्पर्य असं का पिकअपवाला जो मालक आहे याची बाजू आणि याची पाठराखणी करून आणि त्याच्याकडनं याच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. बळीचा बकरा करण्याचा निश्चय पक्का ठाम भूमिका घेतली त्यांनी का पिकअप मालकाकडून पिकअप मिळवण्याकरता मग पिकअप मालकाने सचिन पिंपळेकडून करारनामा करून घ्यायचा, पण याच्या नावानं आणि कौटुंबिक नात्यामध्ये याला मुखात देऊन आणि याला जाळ्यात अडकून याच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि याच्या मेवण्याकडनं नितीन बर्डेकून या ढोमणे PI आणि कॉन्स्टेबल दिघे यांनी 15,000 रुपयाची लाच घेतली असे अधिकृत माहिती आम्हाला संघटनेला मिळाली. नितीन बर्डे आणि श्याम मोरे आणि त्यांचे बंधू सोमनाथ मोरे यांच्याकडून माहिती मिळाली. तेव्हा आम्ही संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देऊन आणि आम्ही संघटनेच्या वतीनं मागणी अशी ठेवली की जे संगमनेरचे पोलीस निरीक्षक आहे ढोमणे PI आणि हेड कॉन्स्टेबल दिघे यांना त्वरित निलंबित करण्यात यावं आणि लेखी स्वरूपात आम्हाला ते पाठपुरावे हातात मिळाल्याशिवाय आम्ही SP कार्यालयासमोर जे उपोषण ठेवलं आहे ते पाठपुरावा हातात पडल्याशिवाय आम्ही जागा सोडणार नाही. जीव गेला तरी चालेल, पण आम्ही माघार घेणार नाही. आणि निश्चय आणि ठाम भूमिका जर त्यावर जर ठाम भूमिका त्यांनी नाही घेतली, पाठपुरावे आम्हाला करून नाही दिले तर संगमनेर तालुक्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि RPI आणि भारतीय लौसेना यांना या संघटनेचा पण आपल्याला जाहीर पाठिंबा असणार आहे. तेव्हा तातडीने लवकरात लवकर या कुटुंबांना न्याय मिळेल अशी अपेक्षा बाळगतो. कारण या घटनाक्रम असा आहे, या घटनाक्रमामुळे या कुटुंबाचे जे श्याम मोरेची जी आई आहे जन्म देणारी, या जन्मदाऱ्या मातेने अन्न पाणी सोडून दिले, तिच्या जीविताचं हे कुटुंब इथं लहान मुलांना घेऊन बसलंय, पण आई तिकडं भाकरी वाचून आणि या जीविताचं बरं वाईट काही करून घेतलं तर याला जोखमदार हे संगमनेर पोलीस तालुका पोलीस स्टेशनचे डोमणे आणि SP कार्यालय या अधिकारी पोलीस कर्मचारी हेच राहतील असे आश्वासन देतो. जय भीम, जय संविधान.
मी गणेशवाडी जोळे
मोठ्यानं बोल.
जोळे गणेशवाडी येथील राहणार, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, तर तिथं राहणार असून तर माझ्यावर अन्याय झालेला आहे. तर अन्याय कसा झाला का, सकाळी मी जेवायला बसल्यानंतर पोलीस गाडी आली, त्यांनी उचलून नेलं मला शहर पोलीस स्टेशनला का बा तुला साहेबांनी चौकशीला बोलावलं आहे. तर मी काही करेल नसताना त्यांना विचारलं बा काय केलं मला, काय माझा गुन्हा काय झाला. ते म्हणे तुला तिथे गेल्यावर साहेब सांगतील. तर तिथे गेल्याच्या नंतर साहेबांनी मला मारहाण केली. मारहाण केल्याच्या नंतर मग तिथं विचारणा केली का बा असं असं, तर संतोष जालिंदर गुरुकुले यांची गाडी माझ्या मामाच्या मुलगानी चालवायला नेली होती, तर ती मला नात्यात धरून आणि माझ्यावर तो खोटा गुन्हा आरोप केला त्यांनी का ते गाडी आणून दे नाही तर तुला मारहाण करू आम्ही, अशी धमकी देऊ लागले आणि खोटी कंप्लेंट दिली माझ्या नावाने, खोटा गुन्हा दाखल केला तिथं SP सरांकडं. त्यांनी मारहाण केली मला
कशाबद्दल? का
गाडीच्या संदर्भात, गाडी आमची आणून दे साहेब.
कोणी घेतली होती गाडी?
सचिन मच्छिंद्र पिंपळे.
त्यांनी गाडी घेतली होती.
हो.
तुम्ही जामीनदार आहे का?
नाही नाही, तो माझ्याकडे काम शोधण्यासाठी आला होता.
मग? बर.
मग गाडीवाल्याचा आणि त्याचा कॉन्टॅक्ट झाल्याच्या नंतर
तुमचा काय परिचय आहे त्यांचा?
मामाचा मुलगा आहे.
मामाचा मुलगा आहे.
हो.
तुम्ही मध्यस्थी केली?
नाही नाही, ते फक्त गाडीवाल्याचं आणि त्याचं कॉन्टॅक्ट झालं, फक्त नाता असताना बाबा आम्हाला, हा माणुसकीच्या नात्याने बाबा एक अडवणूक झाली आम्हाला.
मग? माणुसकीच्या नात्याने. आणि ते गाडी घेऊन कुठं गेले?
तो गाडी घेऊन कुठं गेला ते नाही सांगितलं, तो फरार आहे.
आणि त्याचा आरोप तुमच्यावर लावला आणि तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले.
हो हो.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.